आज घरात सर्वीकडे पसाराच पसारा होता आणि त्यात माझे पार्सल काय थांबत नव्हते. घरच्यांना माहिती आहे, जेव्हा पार्सल सुरू होतात म्हणजे कोमलचा पेमेंट झाला आहे आणि ज्या दिवशी पार्सल बंद होतील म्हणजे कोमलचे पैसेसुद्धा संपले आहेत. मग मी गरिबासारखी आपल्या नवऱ्याकडे रडत रडत जाते. मग तो बिचारा मला पैसेसुद्धा देतो. पण मी एक स्ट्रॉंग इंडिपेंडंट वुमन आहे. मग मी त्याला सांगते, नेक्स्ट पेमेंट आला की मी तुझे व्याजासहित पैसे परत करीन. पण त्यालाही माहिती की ते पैसे मला कधीच परत मिळणार नाही. ठीक आहे, एनिवेज, मिशोवरून मी अफोर्डेबल एक नंबर क्वालिटी मस्त ज्वेलरी बॉक्स ऑर्डर केला होता आणि तोसुद्धा मला खूप छान रिसीव्ह झाला होता. त्यानंतर अंडरआर्म रोलन्स ऑर्डर केलं होतं, ते सुद्धा मला रिसीव्ह झालं होतं. त्यानंतर बी बॉडी वाईजकडून मला एक पार्सल रिसीव्ह झालं होतं, ज्यामध्ये त्यांनी मला दिलं होतं body wash, underarm roll on, hair growth serum, जे माझं पर्सनल फेवरेट आहे, आणि हेअर ग्रोथ सप्लिमेंटसुद्धा दिली होती. कॉन्टेंट क्रिएशनचा इतका तरी फायदा आहे की कमीत कमी काही प्रोडक्ट आपल्याला फ्री तरी भेटतात. मग मिशोवरून मी एक फोन कवर ऑर्डर केलं होतं. त्यानंतर विशकेअरवर बाय वन गेट वन ऑफरमध्ये मी हेअर ग्रोथ सिरम ऑर्डर केलं होतं, जे माझ्या नवऱ्यासाठी आहे ऑब्व्हियसली, कारण की मला त्याची काळजी आहे. संध्याकाळी इन्स्टा स्क्रोल करता करता तेवढ्यात मला एक मेसेज आला एका ताईचा होता की मला तुला भेटायचं आहे, मी तुझ्या बिल्डिंग खाली आहे. 2 मिनिटासाठी मला शॉकच लागला. मला असं वाटलं कोणीतरी माझ्यासोबत प्रँक तर नाही करत आहे. पण म्हटलं खाली जाऊन पाहावं, तर खरंच ती ताई थांबली होती, मला भेटायला आली होती. मला एवढं छान वाटलं आणि आम्ही एक तास गप्पा मारल्या. Thank you so much, guys, for all your love and support. असं माझे फोर्थ टाईम झालं आहे की कोणीतरी मला समोरून बोलतं आहे की आम्ही तुझी व्हिडिओ बघतो अँड ऑल. तर thank you guys, thank you so much. Okay, bye. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then, bye bye, take care.